नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Learnify Academy निर्मित व्हिडिओ आणि टेस्ट सिरीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण परिसराभ्यास भाग दोन या विषयातील शिवरायांचे शिक्षण हा घटक पाहणार आहोत. स्वतः शहाजीराजे संस्कृतचे गाढे पंडित होते. वयाची सात वर्ष झाल्यानंतर शिवरायांच्या शिक्षणाला प्रारंभ झाला. थोड्याच काळात शिवराय लिहिण्या वाचण्यात पारंगत झाले. रामायण, महाभारत, भागवत यातील गोष्टी ते वाचू लागले. शहाजीराजांनी शिवरायांना युद्धकला शिकवण्यासाठी काही शिक्षकांची नेमणूक केली. त्यांनी शिवरायांस घोड्यावर बसणे, कुस्ती खेळणे, दांडपट्टा फिरवणे, तलवार चालवणे इत्यादी विद्या शिकवण्यास प्रारंभ केला. अशा प्रकारे वयाच्या बारा वर्षांपर्यंत शिवरायांना विविध विद्या व कला यांचा परिचय झाला. पुण्याचा कायापालट. पुण्याची शहाजीराजांच्या शत्रूंनी खूप नासधूस केलेली होती. अशातच जिजाऊ व शिवराय पुण्यात राहू लागले. हे गावातील लोकांना समजले तेव्हा लोकांना धीर आला. जिजाबाईंनी त्यांना जवळ बोलावून दिलासा दिला. लोक पुण्याला येऊन राहू लागले, शेतावर जाऊ लागले. जिजाबाईंनी पडकी देवळे दुरुस्त करून घेतली. देवळात सकाळ संध्याकाळ पूजा होऊ लागली. गावं लोकांनी गजबजू लागले. त्यामुळे पुण्याचे रूप पालटले. पुणे जहागिरीची व्यवस्था दादाजी कोंडदेव पाहत होते. ते कोंढाण्याचे सुभेदार होते. मोठे इमानी सेवक होते. कारभारात चोख होते, न्यायी होते. त्यांची शिस्त कडक होती. ते निष्ठावंत होते. या काळात शहाजीराजांच्या आदेशाने पुण्यात एक मोठा वाडा बांधण्यात आला. त्याचे नाव लाल महाल. शेतकऱ्यांनी शेतात लागवड करावी म्हणून दादाजींनी त्यांना शेतसाऱ्याची सूट दिली. त्यामुळे शेती लागवडीस आली. चोरांचा बंदोबस्त करण्यासाठी पहारा बसवला. चोरांचा बंदोबस्त केला. जमिनीची प्रतवारी ठरवून तिच्यावर सारा आकारला. त्यामुळे लोकांना आनंद झाला. दादाजी कोंडदेव आणि निजामशाहीचा वजीर मलिक अंबर यांचे कार्य शेती सुधारणा आणि शेतसारा वसूल या क्षेत्रात मोलाचे व पायाभूत मानले जाते. शिवरायांचे शिक्षण. शिवराय पुणे जहागिरीत आले तरी जिजाबाईंच्या देखरेखीखाली त्यांचे शिक्षण चालूच राहिले. बंगळूरहून येताना शहाजीराजांनी सोबत दिलेल्या नामवंत शिक्षकांनी शिवरायांना अनेक शास्त्रीय विद्याभाषा शिकवल्या. उत्तम राजकारभार कसा करावा, शत्रूशी युद्ध कसे करावे, किल्ले कसे बांधावे, घोडे व हत्ती यांची परीक्षा कशी करावी, शत्रूच्या दुर्गम प्रदेशातून निसटून कसे जावे इत्यादी अनेक विद्या शिवरायांना अवगत झाल्या.
जिजाबाई यांच्याकडून युद्धनीतीचे बाळकडू शिवरायांना मिळाले. जिजाबाई मोठ्या स्वाभिमानी व स्वातंत्र्यप्रिय होत्या. मराठा सरदाराने कितीही पराक्रम केला तरी सुलतानांच्या दरबारात त्याचे चीज होत नाही याचा त्यांना वाईट अनुभव आला होता. निजामशहाने भर दरबारात त्यांच्या पित्याची हत्या केली होती. त्याचे दुःख त्यांनी पचवले होते. जिजाबाईंनी निश्चय केला की त्यांचा शिवबा अशी परक्यांची चाकरी करणार नाही, तो स्वतःच आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य स्थापन करेल. या विचाराने त्या शिवरायांना घडवत होत्या. पुणे जहागिरीत आता जिजाबाईंच्या मार्गदर्शनाखाली शिवरायांचा नवा अंमल सुरू झाला. शिवरायांसोबत सामराज निळकंठ फेश पेशवे, बाळकृष्ण हनुमंते मुजुमदार, मानकोजी दहातोंडे सरनोबत, रघुनाथ बल्लाळ सबनीस, सोनोपंत डबीर अशी मातब्बर मंडळी होती. जणू हे स्वराज सर्व स्वराज्याचे अधिकारीच. शिवरायांनी आपल्या जहागिरीचा कारभार उत्तम रीतीने पाहावा म्हणून शहाजीराजांनी हे अधिकारी पुण्यात पाठवले होते. यातूनच स्वराज्याचा अरुणोदय झाला होता. शिवरायांचा विवाह त्या काळात अगदी लहानपणीच लग्न करण्याची पद्धत होती. फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्यातील मुलगी सईबाई हिच्याशी शिवरायांचा विवाह थाटामाटात संपन्न झाला. अशा प्रकारे शिवरायांचं शिक्षण कसं झालं हे आपण आजच्या पाठामध्ये माहिती घेतलेली आहे. यावर आधारित क्विज सोडवा आणि यावर आधारित जे प्रश्न आहेत ते प्रश्नांचा अधिक सराव करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.